बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी राज्याचं रान पेटवणारे मनोज जरांगे पाटील आपल्या हजारो समर्थकांसह मुंबईपासून अवघ्या काही तासांच्या अंतरावर पोहोचलेत. त्यांच्या मोर्चामुळे मुंबई आणि उपनगरातील रहदारी विस्कळीत होऊ नये म्हणून पोलिसांनी नवी मुंबईतील वाहतूक व्यवस्थेत बदल केलेत. पोलिसांच्या अधिसूचनेनुसार लोणावळा खोपोली इथून मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावरून मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत येणाऱ्या वाहनांना तसंच रायगड जिल्ह्यातील खालापूर शेंडूक मार्गे येणाऱ्या वाहनांनी पनवेल शहर आणि कळंबोली परिसरातील महामार्गावर शिरकाव करू नये म्हणून आंदोलकांची वाहनं येतील त्यावेळी मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावरून कोन फाट्याकडे तसंच बोर्ले टोलनाका ते पळस्पे फाटा महामार्गावर प्रवेशबंदी असणार आहे. यावेळी दुचाकी आणि हलक्या वाहनांना कळंबोली सर्कल मार्गे पनवेल शीव महामार्गावरील आणि खालापूर आणि खोपोली मार्गाचा वापर करता येईल. पोलिसांनी या प्रकरणी आंदोलकांना कळंबोलीच्या मॅकडोनाल्ड हॉटेलसमोरील पनवेल शीव महामार्गाद्वारे मुंबईच्या दिशेनं जाण्याचं आवाहन केलंय. मुंबई गोवा महामार्गावरील पळस्पे ते अटल सेतूला जोडणाऱ्या JNPT महामार्गावर आंदोलकांच्या वाहनांना वाट मोकळी करून दिली जाईल. यावेळी अवजड वाहनांना पळस्पे ते गव्हाणफाटा दरम्यान प्रवेशबंदी असेल, पण दुचाकी आणि हलक्या वाहनांना साईगाव, दिघोडे, चिरनेर या पर्यायी मार्गांचा वापर करता येईल. पनवेल येथील पळस्पे फाटा ते डी पॉईंट JNPT मार्गावरून आंदोलकांची वाहनं जातील तेव्हा हा मार्ग अवजड आणि इतर वाहनांसाठी बंद असेल. त्यावेळी हलक्या वाहनांना पनवेल शहर, कळंबोली उरण फाटा या अंतर्गत मार्गांचा वापर करता येईल. गव्हाणफाटा पोलीस चौकीच्या अंतर्गत येणारी JPT महामार्ग ते गव्हाणफाटा आणि किल्ला जंक्शन या मार्गावरून आंदोलकांची वाहनं पाम बीच मार्गे वाशीपर्यंत जातील. या कालावधीत इतर वाहनांची या महामार्गावरील वाहतूक बंद ठेवली जाईल. यावेळी हलक्या वाहनांना नवी मुंबईतील अंतर्गत रस्त्यांचा वापर करता येईल असं पोलिसांनी आपल्या अधिसूचनेत सांगितलं आहे.
राज्यात गणेश चतुर्थीच्या काळात पाऊस परतण्याची शक्यता आहे. हवामान विभागाने दिलेल्या अंदाजानुसार मध्य महाराष्ट्रातील घाटमाथ्यावर ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. मुंबई, ठाणे, पालघरसह संपूर्ण कोकण तसंच उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भातील सर्व जिल्ह्यांसाठी येलो अलर्ट जाहीर करण्यात आलाय. मराठवाड्यातही काही ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस अपेक्षित आहे. या काळात नागरिकांना विशेष खबरदारी घेण्याचं आवाहन हवामान विभागानं केलं आहे. महाराष्ट्रात 8 ते 10 दिवसांपूर्वी झालेल्या पावसाचा मोठा तडाखा बसला होता. मुंबईसह नांदेड जिल्ह्यात मोठं नुकसान झालं होतं. त्यानंतर पावसाने उघडीप देत थोडा दिलासा दिला होता. मात्र आता पुन्हा बंगालच्या उपसागरातील कमी दाबाचे क्षेत्र, पश्चिमी विक्षोभ आणि चक्रीवादळ वाऱ्यांमुळे देशभरातील हवामानात बदल झालाय. त्यामुळे हवामान विभागाने पुढील 3 दिवसांसाठी पावसाचा अलर्ट जारी केला आहे. मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा आणि कोल्हापूर जिल्ह्यांमधील घाटमाथ्यावर पावसाचा ऑरेंज अलर्ट आहे. या भागातील नागरिकांना सतर्क राहण्यास सांगितलं आहे.
मुंबई, ठाणे आणि पालघरसह संपूर्ण कोकण किनारपट्टीसाठी येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. मराठवाड्यात जवळपास 8 ते 10 दिवसांपूर्वी जोरदार पाऊस झाला होता. त्यानंतर पावसाने उघडीप दिली होती. आता मात्र हवामानात काही बदल जाणवत असल्यानं पुन्हा जोरदार पावसाची शक्यता आहे. पुढील 3 दिवसात 31 ऑगस्टपर्यंत मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह आणि ताशी 30 ते 40 किलोमीटर वेगाने वाऱ्यांसह हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, परभणी, नांदेड आणि हिंगोली जिल्ह्यांसाठी येलो अलर्ट देण्यात आलाय. विदर्भातील सर्व जिल्ह्यांनाही आजसाठी येलो अलर्ट जारी करण्यात आला असून या भागात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे.
नेपाळमार्गे बिहारमध्ये 3 पाकिस्तानी दहशतवादी घुसले आहेत. पोलीस मुख्यालयानं तिघांचेही फोटो जारी केलेत. हे सर्व दहशतवादी जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनेशी संबंधित असल्याचं वृत्त आहे. पोलिसांनी ज्या दहशतवाद्यांचे फोटो जारी केले आहेत त्यांची नावं हसनैन अली, आदिल हुसेन आणि मोहम्मद उस्मान अशी आहेत. हसनैन रावळपिंडीचा, आदिल उमरकोटचा आणि उस्मान बहावलपूरचा आहे. बिहारमधील अररिया जिल्ह्यातून दहशतवादी घुसण्याची शक्यता आहे. पोलीस मुख्यालयानं सर्व जिल्ह्यांना गुप्तचर यंत्रणा सक्रिय ठेवण्याचे, माहिती गोळा करण्याचे आणि संशयितांवर बारकाईने लक्ष ठेवण्याचे आदेश दिलेत. बिहारमध्ये राहुल गांधी यांची मतदार हक्क यात्रा विशेष सघन सुधारणा विरोधात सुरू आहे. अलीकडेच त्यांची यात्रा नेपाळला लागून असलेल्या मधुबनी आणि सुपौलमधून गेली आहे, ज्यामध्ये अररियाचा समावेश आहे, जो दहशतवादी घुसखोरीचा संशयित मार्ग आहे. बिहारमधील 7 जिल्हे नेपाळ सीमेला लागून आहेत. राहुल गांधींनी त्या ठिकाणांना भेट दिली आहे किंवा त्यांना भेट देणार आहेत. ते काल सीतामढी इथं होते आणि आज ते नेपाळ सीमेला लागून असलेल्या मोतीहारीला पोहोचले. ऑगस्टच्या दुसऱ्या आठवड्यात तिन्ही दहशतवादी काठमांडूला पोहोचले होते असं वृत्त आहे. तिथून गेल्या आठवड्यात ते बिहारमध्ये दाखल झाले. गुप्तचर माहितीच्या आधारे दहशतवाद्यांचा उद्देश बिहारमध्ये मोठी घटना घडवून आणण्याचा कट असल्याचा संशय आहे. तथापि याची अधिकृतपणे पुष्टी झालेली नाही. दहशतवादी हल्ल्याच्या इशाऱ्यानंतर राहुल गांधींचा प्रवास बदललाय. सीतामढी येथील ज्या छावणीत ते राहिले होते तिथून ते थेट जानकी मंदिरात गेले. तिथं अनेक ठिकाणी स्वागत मंच बनवण्यात आले होते, परंतु राहुल तिथं थांबले नाहीत. मंदिरात दर्शन घेतल्यानंतर राहुल गांधींचा रोड शोही होणार होता, पण तो रद्द करण्यात आलाय. राहुल गांधी आता उघड्या जीपऐवजी बंद वाहनातून प्रवास करत आहेत. राहुल गांधींना 12 वाजता मोतीहारी इथं पोहोचायचं होतं, पण ते 11 वाजता इथं पोहोचले. राहुल आता या दरम्यान कुठेही थांबत नाहीत.
जम्मू आणि काश्मीरमधील बांदीपोरा जिल्ह्यातील गुरेज सेक्टरमध्ये गुरुवारी भारतीय लष्कर आणि स्थानिक पोलिसांची दहशतवाद्यांशी चकमक झाली. जवानांनी 2 दहशतवाद्यांना ठार मारले. भारतीय लष्कराने गुरुवारी सांगितलं की त्यांना दहशतवाद्यांच्या घुसखोरीबद्दल गुप्त माहिती मिळाली होती. या आधारे भारतीय लष्कर आणि जम्मू काश्मीर पोलिसांनी संयुक्त कारवाई सुरू केली.
या दरम्यान दहशतवाद्यांनी अंधाधुंद गोळीबार सुरू केला. जवानांनी प्रत्युत्तरादाखल 2 दहशतवाद्यांना ठार केलं. ही कारवाई सुरूच आहे. यापूर्वी 2 ऑगस्ट रोजी जम्मू काश्मीरमधील कुलगाम जिल्ह्यातील अखल देवसर भागात सुरक्षा दलांशी झालेल्या चकमकीत लष्कर ए तैयबाचे 3 दहशतवादी मारले गेले होते. लष्कराने 1 ऑगस्ट रोजी दहशतवाद्यांवर ऑपरेशन देखील सुरू केले होते, जे 12 दिवस चालले होते. यामध्ये 2 जवानही शहीद झाले होते. 22 एप्रिल रोजी झालेल्या पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर जम्मू आणि काश्मीरमध्ये आतापर्यंत 7 वेगवेगळ्या चकमकींमध्ये 23 दहशतवादी मारले गेलेत. आज ठार झालेल्या 2 दहशतवाद्यांची ओळख पटलेली नाही. इतर 21 दहशतवाद्यांपैकी 12 पाकिस्तानी नागरिक होते तर 9 स्थानिक होते.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी गुरुवारी पुन्हा एकदा केंद्रातील नरेंद्र मोदी सरकारवर मुंबई आणि महाराष्ट्राचे महत्त्व पद्धतशीरपणे कमी केल्याचा आरोप केलाय. या प्रकरणी त्यांनी केंद्र सरकार देशाचं आहे की फक्त गुजरातचं असा खडा सवाल उपस्थित केलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वातील केंद्रीय मंत्रिमंडळानं बुधवारी 2030च्या राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धेच्या यजमानपदासाठी भारताच्या प्रस्तावाला मंजुरी दिली. जागतिक दर्जाची मैदानं, अत्याधुनिक प्रशिक्षण सुविधा आणि क्रीडाप्रेमी संस्कृती यामुळं अहमदाबाद हे या स्पर्धेसाठी आदर्श यजमान शहर असल्याचंही मंत्रिमंडळानं युवक व्यवहार आणि क्रीडा मंत्रालयाच्या प्रस्तावात म्हटलंय. या निर्णयामुळे भारताचा यजमानपदाचा दावा अधिकृत झालाय. आता भारतीय ऑलिम्पिक संघटनेनं मार्च महिन्यात स्वारस्यपत्र सादर केल्यानंतर औपचारिक प्रस्ताव सादर करण्याचा मार्ग मोकळा होईल. आमदार रोहित पवार यांनी केंद्र सरकारच्या या निर्णयावर सडकून टीका केली आहे. ते म्हणाले, केंद्र सरकारकडून अत्यंत पद्धतशीरपणे मुंबई आणि महाराष्ट्राचं महत्त्व कमी केलं जात असल्याचा आरोप आम्ही उगाच करत नाही. IFSC सेंटरपासून तर हिरे व्यवसायापर्यंत असे अनेक कुटाणे केंद्र सरकारनं केले आहेत. त्याचाच एक भाग म्हणून आता 2030 कॉमनवेल्थ गेम्ससाठी केंद्र सरकारनं अहमदाबादचं नाव सुचवलं. वास्तविक मुंबई हे आंतरराष्ट्रीय स्पर्धांसाठी नैसर्गिक निवड असताना केंद्र सरकारची प्राथमिकता मात्र गुजरातलाच आहे.
गेल्या 2 दिवसांपासून जम्मू काश्मीरमध्ये पाऊस आणि पुरामुळे प्रचंड नुकसान झालंय. पावसासंबंधी दुर्घटनांमुळे मृतांचा आकडा 41 वर पोहोचलाय. त्यापैकी 34 भाविक वैष्णो देवीच्या दर्शनासाठी जात होते. त्यांचा वाटेत भूस्खलन झाल्याने मृत्यू झाला. दुसरीकडे जम्मू काश्मीरमध्ये रेल्वे आणि रस्ते वाहतुकीवर मोठा परिणाम झालाय. उत्तर रेल्वेने बुधवारी जम्मू कटरा येथून ये-जा करणाऱ्या 58 गाड्या रद्द केल्या तर 64 गाड्या माथ्यावर थांबवण्यात आल्या. बुधवारी पाऊस थांबल्यानंतर मदत आणि बचाव कार्य युद्धपातळीवर सुरू झाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जीवितहानीबद्दल दुःख व्यक्त केलं. मुसळधार पावसामुळे अनंतनाग आणि श्रीनगरमधील झेलमने धोक्याची पातळी ओलांडली. पाणी निवासी भागात घुसले. प्रमुख पूल आणि व्यावसायिक प्रतिष्ठानांसह पायाभूत सुविधांचे नुकसान झाले. किश्तवारमध्ये अचानक झालेल्या पुरामुळे डोंगराळ भागात पूर आला. अनेक घरं, वाहनं आणि दुकानं वाहून गेली. ढिगाऱ्यात आणि पाण्यात अडकलेल्या लोकांना बाहेर काढण्यात आलं. 22 तासांहून अधिक काळ बंद राहिल्यानंतर दूरसंचार सेवा अंशतः पूर्ववत करण्यात आल्या आहेत.
काश्मीर खोऱ्यातही रात्रभर मुसळधार पाऊस पडला. जम्मू काश्मीरच्या पूरग्रस्त भागातून 10,000 लोकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आले. हवामान विभागाने सांगितलं, जम्मूमध्ये 24 तासात 380 मिलीमीटर पाऊस पडला. तो 1910 नंतरच्या सर्वाधिक आहे. मंगळवारी सकाळी 8:30 वाजल्यापासून 24 तासात पाऊस पडला. उधमपूरमध्येही विक्रमी 629.4 मिलीमीटर पाऊस पडला. जुलै 2019मध्ये उधमपूरमध्ये 342 मिलीमीटर आणि ऑगस्ट 1973मध्ये जम्मूत 272.6 मिलीमीटर पाऊस पडला. अनंतनाग जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे जिल्हा न्यायालय परिसर पूर्णपणे पाण्याखाली गेलाय. असं असूनही मुख्य जिल्हा न्यायाधीश ताहिर खुर्शीद रैना बोटीने न्यायालयात पोहोचले. न्यायालय कार्यालय आणि अभिलेखागार पाण्यात बुडाले होते. न्यायाधीश म्हणाले, नैसर्गिक आपत्तीच्या वेळीही न्याय थांबवता येत नाही. आपल्याला आव्हान स्वीकारावं लागेल. पूर न्यायालयाला बुडवू शकतो, परंतु न्यायाला बुडू देऊ नये. यावेळी मुख्य न्यायदंडाधिकारी फिरोज अहमद खान देखील त्यांच्यासोबत होते. दुसरीकडे परिस्थिती बिकट झाल्यावर SDRFने न्यायालयात उपस्थित असलेल्या वकिलांना आणि लोकांना बाहेर काढलं.
कबुतरांसाठी आंदोलन करणाऱ्यांना सरकार परवानगी देते, तर मराठी माणसांना त्यांच्या मागण्यासाठी आंदोलन करण्याचा अधिकार आहे, मग ते कुणीही असो. मुंबईमध्ये जर कबुतरांसाठी आंदोलन होऊ शकतं, तर मराठी माणसानं जर त्यांच्या मागण्यांसाठी राज्याच्या राजधानी मुंबईची निवड केली असेल तर मुख्यमंत्र्यांनी त्यांच्याशी चर्चा केली पाहिजे, असं उबाठाचे नेते संजय राऊत यांनी म्हटलंय. तर गणेशोत्सवाच्या काळात मुंबईच्या कायदा सुव्यवस्थेची काळजी घेणं गरजेचं आहे. संजय राऊत म्हणाले की मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर शरद पवार, उद्धव ठाकरे यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. केंद्रामध्ये गेली 10 वर्ष मोदी सत्तेत बसलेत. आरक्षणाचा विषय त्यांच्याकडूनच सोडवला जाऊ शकतो. ते केवळ आश्वासन देत फिरत आहेत. देवेंद्र फडणवीस 5 वर्षांहून अधिक काळ मुख्यमंत्री आहेत ना, हे खापर तुम्ही दुसऱ्यावर फोडू शकत नाही. राधाकृष्ण विखे पाटलांना प्रशासनाचा अनुभव आहे. तुम्ही शरद पवार आणि उद्धव ठाकरेंकडे बोट दाखवत बसू नका. संजय राऊत म्हणाले की मनोज जरांगे पाटील हे मुंबईत आंदोलन करण्यासाठी येत आहेत. त्यांच्या मागण्यांविषयी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या सरकारला नव्यानं माहिती देणं गरजेचं आहे. विधानसभा निवडणुकीच्या आधी सरकारनं जरांगे पाटील यांच्याशी चर्चा केली. पुन्हा सरकार आलेलं आहे. देवेंद्र फडणवीस यांनी शब्दाला जागून त्यांनी हे पूर्ण करावं. मुंबई ही मराठी माणसाची आहे. त्यांना मुंबईमध्ये येण्यापासून कुणीही रोखू शकत नाही. मुंबईमध्ये येण्यापासून त्यांना रोखू नये ही आमची भूमिका आहे.
केंद्र सरकारनं म्हटलं की विधानसभेने मंजूर केलेल्या विधेयकावर राष्ट्रपती आणि राज्यपालांच्या कारवाईविरुद्ध राज्ये सर्वोच्च न्यायालयात रीट याचिका दाखल करू शकत नाहीत. केंद्रानं म्हटलं की राज्य सरकारे कलम 32 वापरू शकत नाहीत, कारण मूलभूत अधिकार सामान्य नागरिकांसाठी आहेत, राज्यांसाठी नाहीत. सॉलिसिटर जनरल तुषार मेहता म्हणाले की राष्ट्रपतींना हे जाणून घ्यायचं आहे की राज्यांना असा अधिकार आहे का? त्यांनी असंही म्हटलं की कलम 361 नुसार राष्ट्रपती आणि राज्यपाल त्यांच्या निर्णयांसाठी न्यायालयाला जबाबदार नाहीत. केंद्राने असा युक्तिवाद केला की न्यायालय राष्ट्रपती किंवा राज्यपालांना कोणतेही निर्देश देऊ शकत नाहीत, कारण त्यांचे निर्णय न्यायालयीन पुनरावलोकनाच्या कक्षेत येत नाहीत. त्याचवेळी न्यायालयाने म्हटलं की जर राज्यपाल विधेयक 6 महिने प्रलंबित ठेवत असतील तर हे देखील योग्य नाही.
राज्यपाल आणि राष्ट्रपतींना राज्य सरकारांनी पाठवलेल्या विधेयकांवर स्वाक्षरी करण्यासाठी अंतिम मुदत देण्याची मागणी करणाऱ्या याचिकेवर सरन्यायाधीश BR Gavai यांच्या अध्यक्षतेखालील 5 न्यायाधीशांच्या खंडपीठाने सुनावणी केली. 15 मे 2025 रोजी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी संविधानाच्या कलम 143 अंतर्गत सर्वोच्च न्यायालयाचा संदर्भ घेतला आणि कलम 200 आणि 201 अंतर्गत राज्यपाल आणि राष्ट्रपतींच्या अधिकारांशी संबंधित 14 प्रश्नांवर न्यायालयाचे मत मागितले. हे प्रकरण तामिळनाडूचे राज्यपाल आणि राज्य सरकार यांच्यातील वादातून उद्भवलं, जिथे राज्यपालांनी राज्य सरकारची विधेयके रोखून धरली होती. सर्वोच्च न्यायालयाने 8 एप्रिल रोजी आदेश दिला की राज्यपालांना कोणताही व्हेटो पॉवर नाही. या निर्णयात असं म्हटलं होतं की राज्यपालांनी पाठवलेल्या विधेयकावर राष्ट्रपतींना 3 महिन्यात आत निर्णय घ्यावा लागेल. हा आदेश 11 एप्रिल रोजी आला. यानंतर राष्ट्रपतींनी या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाचे मत मागितले आणि 14 प्रश्न विचारले.